बदनापूर तालुक्यातील वरुडी येथे अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व संगीतमय श्रीराम कथेस मंगळवार दिनांक सतरा एप्रिलपासून प्रारंभ होणार आहे. या सप्ताहाची समाप्ती तेवीस एप्रिल मंगळवार रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाने होईल. या सप्ताहाचे हे एकावन्नावे वर्ष असून परिसरातील भाविकांनी या सप्ताहाचा ब लाभ घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे.
अखंड हरिनाम सप्ताह वरुडी मागच्या वर्षी सुवर्ण महोत्सव वरुडीमध्ये फार थाटामध्ये वरुडी गावाने साजरा केला होता. त्याच धर्तीवर त्याचप्रमाणे यावर्षीही एकावन्न वर्ष त्याच पद्धतीने सर्व गावकरी एकत्र येऊन आपल्या सुवर्ण महोत्सवाप्रमाणेच एकावन्न वर्ष सुद्धा चांगल्या पद्धतीने साजरा करणार आहे.
आपण जरा फिर बोला ना. तात्या हातान होतून काय काम तुम कुठं माझा बामने मा मा फोटो आला पाहिजे चांगला.
आणि सर सर्व गावातील मंडळी प्रतिष्ठित लहान थोर महिला भगिनी सर्व या उत्साहामध्ये साजरा होऊन अ- अत्यंत आपल्या दिवाळीसारखा अत्यंत चांगल्या पद्धतीने हा सुवर्ण महोत्सव सारखाच आपला अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो. यावर्षी त्याचप्रमाणे चांगल्या रीतीने हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत आहे.